कोल्हापूर जिल्ह्यातील धरण क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्यामुळे जिल्ह्यातील सत्तावन्न बंधारे पाण्याखाली गेले आहेत. तर पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. पंचगंगा नदी बत्तीस फुटांच्या वरून वाहत असून यंदा पहिल्यांदाच पाणी पात्राबाहेर पडलं आहे. गगनबावडा, राधानगरी, शाहूवाडी, पन्हाळा, चंदगड, भुदरगड तालुक्यात पावसाचा जोर अधिक आहे. सिंधुदुर्गात सर्वदूर झालेल्या मुसळधार पावसानं जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रात्रभर पावसाची अखंड रिपरिप सुरूच आहे. अधूनमधून जोरदार सरी पडत आहेत. तेरेखोल नदीनं धोक्याची पातळी ओलांडली असून कर्ली आणि वाघोटन नद्या इशारा पातळीवर वाहत आहेत. सर्व नद्यांच्या किनारी राहणाऱ्या लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. जिल्ह्यातल्या सर्व प्राथमिक, माध्यमिक शाळा, महाविद्यालये, औद्योगिक प्रशिक्षण संस्था या सर्वांना आजसाठी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. महामार्गालगतच्या वेताळ बांबर्डे गावातील अनेक घरांना पुराच्या पाण्याचा वेढा बसला आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्या पूर पातळीवरून वाहत आहेत. कुडाळ तालुक्यात माणगाव खोऱ्यात बरेच पूल पाण्याखाली गेले आहेत. त्यामुळे मुक्कामी गेलेल्या राज्य परिवहन महामंडळाच्या गाड्या अडकून पडल्या आहेत. तर काही ठिकाणी पडझड होऊन मालमत्तेचं नुकसान झालं आहे. मुंबई गोवा महामार्गावर पणदूरजवळ पाणी आल्यानं वाहतूक ठप्प होऊन अनेक ठिकाणी पडझडीच्या घटनाही घडल्या आहेत. नदीकाठच्या लोकांना प्रशासनानं सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत. आज सकाळी आठ वाजेपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी दोनशे सोळा मिलीमीटर पावसाची नोंद झाली असून सावंतवाडी तालुक्यात सर्वात जास्त दोनशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. रत्नागिरी जिल्ह्यात रात्री दहा वाजताच्या स्थितीनुसार खेड तालुक्यातील जगबुडी, संगमेश्वर तालुक्यातील शास्त्री आणि राजापूर तालुक्यातील कोदवली या नद्या धोका पातळीच्या वरून वाहत आहेत. संगमेश्वर तालुक्यातील सोनवी आणि लांजा तालुक्यातल्या काजळी आणि मुचकुंदी या नद्या इशारा पातळीच्या वरून वाहत आहेत. जिल्ह्यातल्या शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. बुलडाणा जिल्ह्यात सर्वदूर पाऊस पडत आहे. या पावसामुळे नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. पुलावरून पाणी जात असल्यानं खामगाव बुलडाणा आणि खामगाव जालना हे दोन्हीही महामार्ग सकाळी बंद होते. जळगाव जिल्ह्यातल्या हातनूर धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरण क्षेत्रात पाण्याची आवक वाढली आहे. धरणाचे एक्केचाळीस पैकी चार गेट एक मीटर उंचीनं उघडले असून तापी नदीपात्रामध्ये सद्यस्थितीमध्ये सात हजार सहाशे अठ्ठावीस क्युसेक्स इतका पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे तापी नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांना सावधानतेचा इशारा देण्यात आला आहे. अकोला जिल्ह्यात सर्वत्र पाऊस असल्यानं शेतकरी वर्गात आनंदाचं वातावरण आहे.